नमस्कार, मी सुप्रिया. वसंतदादांच्या आठवणींना उजाळा या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय Vasandada Patil यांचा जन्मशताब्दी सोहळा आज सांगलीमध्ये पार पडलाय. या निमित्तानं अनेक मान्यवरांनी दादांच्या स्मृतींना उजाळा दिला. पाहूयात आमचा विशेष कार्यक्रम वसंतदादांच्या आठवणींना उजाळा.
1983 साली जेव्हा पुन्हा दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आले, मी मुद्दाम ही गोष्ट इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय की 83 साली त्यांनी मला बोलावलं आणि त्या 12Bच्या घरामध्ये गर्दीत होते. म्हणाले, सुशील, तुला मी माझ्या मंत्रिमंडळात घेतोय आणि तू आलं पाहिजेस. बाबा, तू काय इंदिरा गांधीच्या विरोधात नव्हतास, तू तुझ्या मित्राकरता त्याच्याबरोबर गेला. आणि दादाचं केवढं हृदय, मला महाराष्ट्राचा अर्थमंत्री त्यांनी केलं. मी नको म्हणत होतो, पण ते म्हणाले की नाही, तू समर्थपणानं ते सांभाळशील. आणि त्यांनी मला अर्थ खातं दिलं आणि महाराष्ट्रामध्ये मी जवळजवळ 9 बजेट मांडले आणि 7 वर्ष महाराष्ट्राचा अर्थमंत्री राहिलो. दादा एक रोबस्ट कॉमन सेन्सचे नेते होते. कर्तृत्वाने त्यांचा इतिहास भरलेला होता. एकीकडे शौर्यत्व होतं, दुसरीकडे ममता होती. गरिबांच्यासाठी कणव होता आणि उघड्या अंगाने एका छाटणवर असले तरी खिशात हात घालून ते पैसे देत असत. पण दादा तेवढेच मिस्किल आणि कडकी होते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असताना प्रचाराला देतात पैसे सगळे प्रदेशचा अध्यक्ष जसे अशोकराव देतात अधूनमधून पैसे तसे, तर किती पैसे देऊ म्हणाले. ते कोकणातला एक कार्यकर्ता होता तुकाराम नावाचा, ते म्हणाले काय द्यायचं असेल ते एवढे द्या. घेतले त्यांनी आणि ते मोजले, साधारणतः 5-1 हजार रुपये असतील. आणि मोजून ते तुकाराम नावाचा कार्यकर्ता होता, त्याने दादांना म्हणाला तो की दादा हे जरा कमी होतात, तिकडं फार चढ आहेत म्हणाला. अरे म्हणाला बरोबर आहे, तू चढ आहे म्हणतो ना, जसे चढ असतात तसे उतारी असतात आणि आहे ते पैसे एवढे घेऊन म्हणाले. दादा मोठे मिस्किल होते. आणि बघा त्यांची किती दूरदृष्टी असेल, एवढ्या कॉमन सेन्सचा कमी शिकलेला नेता की माझ्या हातामध्ये अर्थमंत्रीपद देत असताना मी सारखं ते लक्षात माझ्या होतं की दादा त्यावेळेस प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये असताना जसे चढ असतात तसे उतारी असतात.
आणि म्हणून दादा अखेरपर्यंत माझ्या सोलापूरला आजारी पडले तेव्हा हप्पेस पुढे सांगणार होते, पण मी त्यांच्या शेवटच्या काळामध्ये मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेलेलो होतो आणि तिथून बॉम्बे हॉस्पिटलला आणलेलो होतो. दादांना महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही. मोरारजीभाईंच्याकडे मला घेऊन गेले होते. मेडिकल कॉलेजच्या प्रकरणासाठी मी कालच DY पाटलांना सांगत होतो. मोरारजीभाई देशाचे प्रधानमंत्री होते, दादा मुख्यमंत्री होते, ते सरकार पाडायच्या अगोदर आहे आणि मी त्या खात्याचा, आरोग्य खात्याचा राज्यमंत्री होतो. बरोबर मला नेलं होतं त्यांनी आणि चर्चा पहाटे 5 वाजता मोरारजीभाई डिस्कशनला आम्ही गेलो तिथे. मोरारजीभाईंना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मेडिकल कॉलेजेस आम्हाला काढायचे आहेत आणि तुम्ही परवानगी द्या. ते काय परवानगी द्यायला तयार नव्हते. दादानी तिथल्या तिथं त्यांना सांगितलं की मोरारजीभाई, तुम्ही परवानगी जर देणार नसाल तर आमचा विद्यार्थी महाराष्ट्रात प्रॅक्टिस करेल, त्याला देशाबाहेर जाणार नाही, पण आम्ही मेडिकल कॉलेजेस काढणार, अशा प्रकारची भूमिका तिथल्या तिथे घेतली. देशाच्या प्रधानमंत्र्यापुढे अशा प्रकारचं भाष्य करणारे नेता मुख्यमंत्री मी अजूनपर्यंत बघितलं नाही. गेल्या 40 वर्षामध्ये मी मुख्यमंत्री पाहिले, पण एवढ्या निर्धारानं माझ्या महाराष्ट्रातला विद्यार्थी शिकला पाहिजे आणि तो पुढे गेला पाहिजे, केवळ शेतकरीच नाही, त्यामध्ये सगळ्यांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला होता. दादा म्हणजे एक अशा प्रकारचं नेतृत्व होतं की ज्यांनी सामाजिक समता आचरणात सातत्यानं आणली आणि महाराष्ट्राला उभं करण्याचं काम केलं. दादांचं आम्ही सगळे विचार ऐकत होतो, वाचत होतो आणि म्हणून दादांच्या सारखा नेता त्यांच्या हाताखाली काम करायला मिळाला आम्हाला, ज्याचा उल्लेख आता निलंगेकर म्हणत होते की दादा तुरुंगात असताना स्वातंत्र्यपूर्व काळातली गोष्ट आहे ही, त्यांनी
पण दादानी पक्षासाठी दिलेलं योगदान, धाडसाने केलेलं काम, सडेतोडपणा कुठल्याही पक्षाला आताच्या सरकारची भूमिका आहे. दादानी पाणी अडवा पाणी जिरवा केलं तर आताच सरकार पैसे अडवा आणि विरोधकांची जिरवा एक कलमी कार्यक्रम राबवत आहे. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून दादांनी काँग्रेससाठी दिलेले योगदान आणि दादांनी काँग्रेस बांधताना, काँग्रेस सत्तेवर नेताना दाखवलेलं धाडस आणि काम आणि कार्य आज करण्याची आवश्यकता आहे.
माणसं जोडून, सहकारी एकत्र करून ध्येयवादानं पेटून उठलेला तरुण आज काय करू शकतो याचं उदाहरण आदरणीय दादांनी सबंध महाराष्ट्रासमोर ठेवलं. स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतल्यामुळं दादांना आपलं शिक्षण पूर्ण करता आलं नाही. त्यांचं सर्व शिक्षण चळवळीत, लढ्यात, तुरुंगात आणि आपल्या सवंगड्यांच्या बरोबर झालं. पण जरी त्यांचं पुस्तकी ज्ञान फार नसलं तरी प्रचंड मोठ्या सामान्य ज्ञानाच्या आधारावर त्यांनी या परिसरातून खऱ्या अर्थानं लोकांच्यातून नेतृत्व मिळवलं आणि ज्या ज्या क्षेत्राला त्यांनी स्पर्श केला त्या त्या क्षेत्रामध्ये ते यशस्वी झाले. त्यांना जे जे काम त्यांच्या खांद्यावर पडलं, अगदी स्वातंत्र्य युद्धापासून ते त्यांनी यशस्वीपणे केलं. अगदी महाराष्ट्राचे मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय क्रांतिकारक ठरले, महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारे ठरले. सहकारी चळवळीचा प्रसार असेल, विनाअनुदानित संस्थांना प्रोत्साहन देऊन महाराष्ट्रामध्ये तंत्र शिक्षण, वैद्यकीय शिक्षण संस्थांचं जाळं विणलं आणि आज जे आपले विद्यार्थी शेजारच्या राज्यामध्ये आपल्या राज्यात सोयी नव्हत्या म्हणून जात होते, तो सगळा लोंढा त्यांनी थांबवला आणि महाराष्ट्र एक औद्योगिक राज्य म्हणून सगळ्या देशातील प्रथम क्रमांकाचा औद्योगिक राज्य म्हणून आज पुढे आलेला आहे. ते दादांनी ते मनुष्यबळ विकसित करण्याकरता टाकलेली पावलं हे त्याचं मुख्य सूत्र आहे.
दादांचा उल्लेख करत असताना सर्वांनी मगाशी सांगितली एक गोष्ट खरी आहे की सहकार क्षेत्राचं फार मोठं काम, दादांचं अतिशय कमी शिक्षण झालं असताना सुद्धा एक कल्पकतेतून सहकार क्षेत्रातून सामान्य माणसाचं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या मालकीचे सहकारी साखर कारखाने असतील, बँका असतील, अनेक सहकारी क्षेत्रामधून अनेक पद्धतीने सामान्य माणसाला उभा करण्याचं काम खऱ्या अर्थाने दादांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलं की आज हे अजरामर झाले कोणी विसरू शकत नाही. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून आजही महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सहकार चळवळ उभी राहिलेली आहे, मोठ्या प्रमाणात तिला बळकटीकरण झालेलं आहे. परंतु हे म्हटलं पाहिजे की ही सरकार सहकारी चळवळ समाजाचं काम आपण केलं पाहिजे, ही सहकार चळवळ भविष्यामध्ये टिकली पाहिजे. हेच खऱ्या अर्थाने दादांना अभिवादन राहणार आहे. दादांना खऱ्या अर्थाने आपली जे काही आपलं अभिवादन आहे ते खऱ्या अर्थाने कृतीमध्ये झालं पाहिजे आणि सहकार चळवळ जी दादांनी उभी केली होती ती जोपासण्याचं काम आपण केलं पाहिजे.
राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे दादा अध्यक्ष होते, राज्य बँकेचे अध्यक्ष होते, क्रांतिकारक अनेक निर्णय घेतले. शेतकऱ्याची मुलं अनेक मुख्यमंत्री झाली, पण पहिला शेतकरी मुख्यमंत्री झालेले वसंतदादा होते. स्ट्रॉंग कॉमन सेन्स, सातवीपर्यंत शिक्षण झालं असलं तरी तो विषय त्यांना ताबडतोब समजत होता आणि म्हणून क्रांतिकारक निर्णय जे त्यांनी अनेक क्षेत्रात घेतले, विशेषतः शिक्षणामध्ये महाराष्ट्रात जे ताकदीनं सक्षम असताना सुद्धा आपल्या राज्यामध्ये 2 इंजिनिअरिंग कॉलेज फक्त होती, पुणा आणि नागपूर. 2 मेडिकल कॉलेज होती, नागपूर आणि पुणा, एक आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज. महाराष्ट्राची ताकद आणि शक्ती प्रचंड होती. नो how इंडस्ट्रीचा 300 पट वाढलेला होता, पण मॅन पॉवर नव्हती. दादाने अतिशय स्ट्रॉंग आणि कॉमन सेन्सचा निर्णय घेतला आणि कर्नाटकानंतर दादाने महाराष्ट्रामध्ये विनाअनुदान सुरू केलं. सरकारचा छदाम खर्च न करता आज महाराष्ट्रामध्ये 300-400 इंजिनिअरिंग कॉलेज निघालेले आहेत, 400-500 पॉलिटेक्निक निघालेले आहेत, 40, 42, 50 मेडिकल कॉलेज निघाले आहेत. अशा प्रकारचा क्रांतिकारक निर्णय घेणारा मला अजून आठवतंय. मला बोलवलं आणि मला म्हणाले, जयवंतराव भोसलेला बोलव, बाळासाहेब विखेंना बोलव. आणि दोघांना बोलवल्यानंतर ते आल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचे साखर कारखाने सक्षम आहेत, तुम्ही कारखाने काढा, तुम्ही मेडिकल कॉलेज काढा, तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज काढा. दादांना म्हणलं, माझी संस्था आहे, तुझं म्हणलं तुझ्याकडे कारखाना कुठे आहे? पण म्हणलं तुमची नेहमीची स्टाईल आहे, तपासून पाहावेल्या. आणि तपासून पाहून म्हणलं मी बघतो कसं मेरिटवर बसवायचं ते. आणि अशा पद्धतीनं पृथ्वीराज चव्हाण हजर आहेत, अनेक मान्यवर हजर आहेत, पुन्हा जर माफ करा नाव चुकून राहिलं तर. आणि अशा पद्धतीचा स्ट्रॉंग आणि मला सुधाकर नायकाची आठवण येते. शिक्षण मंत्री म्हणून हाय हँडेड त्यांनी ही योजना राबवली आणि साध्या कागदावर लिहायचं, परवानगी देण्यात येत आहे, आदेश काढावे, अशा पद्धतीनं दादांनी हे काम केलं.
दादा हे चालता बोलता इतिहास होता आणि आज महाराष्ट्राची जी उभारणी झालेली आहे, राज्याचा जो पाया मजबूतपणे घातला गेलेला आहे, त्याचं जर श्रेय कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर जर कोणाला दिलं पाहिजे ते आदरणीय दादांना दिलं पाहिजे.
महाराष्ट्र घडवण्याचं काम मला वाटतं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर हे दादांनी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या मार्गदर्शनानं अनेक राज्याचे मुख्यमंत्री झाले, याचा उल्लेख माननीय निलंगेकर साहेबांनी केलाय, आदरणीय शिंदे साहेबांनी केलाय. आणि म्हणून कोणत्याही क्षेत्र असू दे, सहकारी क्षेत्रामध्ये विशेष आदर आदरणीय दादांना होता. त्या सहकारी क्षेत्राला निर्णायक वळण देण्याचं काम राज्याच्या सहकार क्षेत्राबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी नवक्रांती या शतकामध्ये घडून आली, मला वाटतं त्याचं संपूर्ण श्रेय दादांना जातं. नाहीतर महाराष्ट्रातले लाखो मुलं कर्नाटकामध्ये, आंध्रामध्ये जायची, परंतु ही विना अनुदानित ही जी चळवळ राज्यामध्ये सुरू झाली, अनेक वेळा टीका झाली. महाडसारख्या संघटनेनं त्यावेळी आंदोलन केलं, दादा मुख्यमंत्री होते आणि हे निर्णय आता रद्द केले पाहिजे अशा प्रकारची भूमिका या सगळ्या मुंबई पुण्याच्या जे काही ठराविक वर्ग शिक्षण आमची मक्तेदारी समजत होतं, परंतु या सगळ्या मक्तेदाऱ्या मोडीत काढत दादाने या विनाअनुदानित चळवळीला दिशा दिली आणि आज राज्यातले लाखो आमच्या ग्रामीण भागातली शेतकऱ्यांची मुलं इंजिनियर झालेली आपण पाहतोय, डॉक्टर झालेली आहेत. आणि म्हणून आज एक उत्तम प्रकारचं राज्य कसं चालवावं, नाही तर आजच्या काळामध्ये आम्ही पाहतो की राज्याचे मुख्यमंत्री हातभरून सांगतात की आमचे अधिकारी ऐकत नाही. ही आजच्या राज्याच्या आजच्या मुख्यमंत्र्यांची परिस्थिती आहे. परंतु आज दादाकडे पाहताना मात्र एक उत्तम प्रशासक, राज्यात किती निर्धारानं चालवावं लागतं, राज्यातल्या शेतकऱ्यांच्या समाजाकरता कसे निर्णय करावे लागतात, मला वाटतं हे आपण दादांकडून शिकलं पाहिजे. आणि मग असा नेता होणे नाही अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आदरणीय दादांचं राहिलं. अनेक निर्णयाचा या ठिकाणी उल्लेख करता येईल, परंतु आज वेळ कमी आहे. शेतकरी समाज, शेतकऱ्याला संघटित करणं आणि शेतकरी समाज जीवनाला खऱ्या अर्थानं एक नवीन दिशा देण्याचं काम या नेत्यामध्ये होतं. आणि म्हणून अनेक उदाहरणं या निमित्तानं देता येतील. आम्ही तर फार नंतरच्या काळात राजकारणात आलो. एक लोणीला आमचं ज्यावेळी शिबिर झालं प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने, मात्र बाळासाहेब सावंत साहेब त्यावेळी अध्यक्ष होते आणि त्यावेळी दादा त्या कार्यक्रमाला लोणीला आले. एक सामान्य व्यक्तिमत्व दादाकडे पाहिल्यानंतर सहजगत्या कोणालाही दादाकडे जाऊन बोलावं. आमच्यासारख्या विद्यार्थी दशेमध्ये असताना त्यावेळी आम्ही त्यावेळी मुलं होतो, परंतु दादाकडे जाऊन त्यांचा आशीर्वाद घेतला आणि सहजगत्या काय करतोय, पुढे शिकतोय, इतका सहजगत्या हा माणूस आपल्याला आपल्याशी करून घेण्याची एक जी खुबी दादांच्या मध्ये होती. आणि म्हणून मला वाटतं राज्याचं 4 वेळा मुख्यमंत्रीपद मिळालं, राज्यपालपद भूषवलं, परंतु आपल्या जमिनीवरच्या मातीतल्या माणसाचे कधी नातं दादांचं कधी तुटलं नाही.
Vasandada Patil यांचं स्थान जे आहे हे महाराष्ट्रात आहेच, महाराष्ट्राच्या बाहेर आहे आणि गव्हर्नर असताना सुद्धा फारसे रमलेले नव्हते. परवानगी देण्यात आले, आदेश काढावे, पुन्हा फाईल पाठवू नये अशा पद्धतीने 36 ऑर्डर्स मला दिले. त्यामुळे मी घडलो फाईल पुढे झाली नाही झाली आणि ऑर्डर्स निघाले. एकदा असे एक 52 कॉलेजेस मंजूर झालेले होते. इंदिरा गांधींचं पत्र आलं की आता शिक्षणाची ही काम तुमचं आपल्याला सुरू आहे ते आपण बंद करा. आणि त्या दिवशी सर्व व्हाईस चान्सलरने ॲप्लिकेशन द्यायचं नाही असा निर्णय घेतला. परंतु जयटनकर आणि Vasandada Patil व्हायचे आणि ॲप्लिकेशनचा कायदा असेंब्लीत 4 वाजता तयार केला आणि विधान परिषद तो मंजूर करून घेतला. मग आज ही कायदा लागू आहे. आणि त्या दिवशी 52 कॉलेजना त्यांनी परवानगी दिली. पुन्हा मॅडम इंदिरा गांधीचं पत्र आलं की आपण ही कॉलेज थांबवा आणि हा निर्णय घेऊ नका याच्यावर. त्यादिवशी 62 कॉलेजची परवानगी दिली आणि निर्णय थांबवला आणि निर्णय कळवला. असे Vasandada Patil धाडसी होते. आणि ही कॉलेजेस शिक्षण क्षेत्रात जे प्रगती झालेली आहे, जे काम केलेलं आहे, that is the root या कर्तृत्व जे आपण शिक्षण क्षेत्रात जे आपल्याला चांगले कदम असतो.
दादांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये स्वतःचा कधी विचार केला नाही, पण समाजाचा विचार केला. एक स्वतंत्र सेनानी म्हणून, एक खंबीर प्रशासक म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम असेल, शैक्षणिक क्षेत्रामधला आमूलाग्र बदल असेल, सहकारी चळवळ असेल, ग्रामीण भागातला शेतकरी असेल, शहरी भागातला कामगार असेल, उद्योजक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये दादांनी घालून दिलेला मार्ग आजही महाराष्ट्र त्या दिशेने चालतोय. याचा निश्चित आम्हा सर्वांना मनापासून आनंद आहे.
ही चळवळ दादांचे विचार जर समजून आपण घेतले असतील तर ही चळवळ मोडखळीला येऊ नये असं जे अशोकराव चव्हाण साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. या भागात यशवंतराव चव्हाण साहेब सरकारी चळवळीमध्ये कुठल्याही पदावर नव्हते, आणि मराठवाड्यामध्ये शंकरराव चव्हाण साहेब कुठल्याही सरकारी सहकारी चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतला नाही, वसंतराव नायकांनी भाग घेतला नाही, परंतु विचार त्यांना मान्य होता म्हणून सरकारच्या मार्फत त्यांनी सगळ्या प्रकारे त्यांना मदत केली. परंतु अलीकडच्या काळामध्ये ही सरकारी चळवळ मोडखळीला येते की वाटते. साखर तयार करणारे कारखाने, सूत तयार करणारे कारखाने, तेल तयार करणारे कारखाने उभे केले, पण आज ते चालत नाही. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण व्हायला लागली. आणि जर आपण हे केलं आपल्या वागणुकीने तर दादाला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली दिल्यासारखे होणार आहे. अन्यथा हे जर आपण जर नाही केलं तर विनाकारण आपण हे सभा समारंभ करतो आहोत, ते कुणीतरी काय करायचं म्हणून केलं असं होण्यासारखं आहे. आणि म्हणून आजच्या पिढीला, आमच्या नंतरच्या येणाऱ्या पिढीला हे पाहावं लागणार आहे की ज्या प्रकारे दादांनी कष्ट केलं, ज्या प्रकारे पूर्वीच्या नेत्यांनी कष्ट केलं, शिवाजी महाराजांनी जसं कष्ट केलं तसं कष्ट करून ही चळवळ आपल्याला उभी करावी लागणार. दादांचा दुसरा एक गुण होता तो हा होता, कुणालाही कमी लेखून ते वागत नसत, बरोबरीच्या नात्याने ते वागवत असत. धर्माच्या नावावर ते त्याने कधी वितुष्ट निर्माण केला नाही, जातीच्या नावावर ते त्याने काही करायचा प्रयत्न केला नाही, प्रांताच्या नावावर त्याने कधी तसा प्रयत्न केलेला नाही. Sushilkumar Shinde या ठिकाणी मला वाटतं नाही आहे, ते गेलेले आहेत. त्यांनी सांगितलं की मला त्यांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं, कुणाबरोबर असलं तरी घेतलं. माझ्या बाबतीत सुद्धा अशाच प्रकारची एक गोष्ट घडली. दादाला मी भेटत असे, फार भेटत नसे ज्युनियर असल्यामुळं. दादा म्हणायचे हे पोरगं बरं दिसतंय, पण ते शंकरराव चव्हाणाच्या बरोबर राहतंय. परंतु शंकरराव चव्हाणांना सोडणं शक्य नव्हतं आणि दादाच्या बाबतीत आदर आमच्या मनामध्ये कमी नव्हता. हे शंकररावजीलाही माहिती होतं, त्यांनी कधी त्याचा त्याग केलेलं नाही आणि दादालाही माहिती होतं. आणि म्हणून जेव्हा दादाने मुख्यमंत्री पद स्वीकारलं, शिवाजीराव पाटलांना मंत्रिमंडळात पहिल्यांदा घेतलं, त्याचबरोबर मला सुद्धा एका महत्वाच्या कामावरती पदावरती काम करण्याची संधी. हे लक्षात घेतलं नाही आहे की हे कुणाबरोबर बसतायत, तो असला तरी आपल्याच प्रांताचा आहे, आपल्याच देशातला आहे असं म्हणण्यासारखं आहे. आणि ही जी त्यांची जी प्रवृत्ती होती ती मला जवळून पाहण्याची संधी मिळाली. दादा राजस्थानचे गव्हर्नर होते.
त्याच्यानंतर मी सुद्धा 2.5 वर्ष राजस्थानची गव्हर्नरशिप माझ्याकडे होती आणि तिथे गेल्यानंतर दादाची आठवण अनेक लोक मला काढून द्यायचे, दादा इथे होते, दादा आमच्याशी असं वागत होते, दादा आमच्याशी तसं वागत होते, त्यांच्याकडे आम्हाला कधी त्रास झाला नाही. इतकी आदराची भावना राजस्थानमध्ये मला त्या ठिकाणी पाहिलं.